आंघोळीनंतर या बारा चुका करू नका नाहीतर रातोरात कंगाल बनाल घरात गरिबी आणि आजारपण वास करेल श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ अनेकदा आपण आंघोळीनंतर काही गोष्टी अशा असतात ज्याकडे आपण अनेकदा दुर्लक्ष करतो लक्ष देत नाही वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्रानुसार या बारा चुका आहेत ज्यामुळे घरामध्ये वाईट गोष्टी प्रवेश करू शकतात नकारात्मक ऊर्जेचा प्रवाह वाढतो आणि संपत्ती समृद्धीची हानी होते त्यामुळे आंघोळीनंतर या गोष्टींकडे लक्ष द्या हे आवश्यक आहे जर तुम्ही ही अंघोळीनंतर अशा चुका करत असाल तर त्याचे विपरीत परिणाम तुमच्या कुटुंबावर होऊ शकतात नकारात्मक ऊर्जेचा प्रवा प्रवाह वाढून संपत्तीची आणि समृद्धीची हानी होते त्यामुळे या गोष्टी करणे टाळा वास्तुशास्त्र आणि ज्योतिषशास्त्र सांगते की या अशा चुकांकडे दुर्लक्ष केल्याने ते आरोग्य आणि पैशासाठी हानिकारक ठरू शकते आज या व्हिडिओमध्ये आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की अंघोळ केल्यानंतर कोणती कामे आहेत जी आपण दुर्लक्षित करू नये बाथरूममध्ये आंघोळ केल्यानंतर आपण कोणत्या गोष्टींची विशेष काळजी घेतली पाहिजे हे जाणून घेऊया पण पुढे जाण्याआधी तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद हवा असेल तर व्हिडिओला लाईक करा चॅनेलला सबस्क्राईब करा आणि कॉमेंट बॉक्समध्ये जयलक्ष्मी माता नक्की लिहा चला तर मग जाणून घेऊया त्या कोणत्या गोष्टी आहेत एक बाथरूममध्ये अशा प्रकारे सोडल्याने वास्तुदोष होतो वास्तूमध्ये केवळ घराच्या दिशाच नव्हे तर आपल्या दैनंदिन दिनचर्येशी संबंधित गोष्टींचाही उल्लेख होतो आंघोळीचे विशेष महत्त्व दिले आहे आंघोळ केल्यावर लोक बाथरूमला अस्वच्छ सोडतात असे अनेकदा पाहायला मिळते वास्तूमध्ये ही सवय अतिशय वाईट मानली जाते कारण ती घरामध्ये नकारात्मक ऊर्जा निर्माण करते एवढेच नाही तर आपल्यापैकी काही जण आंघोळ करताना इतरही चुका करतात ज्या वास्तूनुसार खूप वाईट असतात जे दोषपूर्ण मानले जातात आम्ही तुम्हाला अशाच आणखी बारा चुकांबद्दल सांगणार आहोत ज्या तुम्ही करू नये दोन बाथरूममध्ये घाण पाणी सोडू नका काही लोक आंघोळीनंतर घाणेरडे साबणाचे पाणी बाथरूममध्ये सोडतात आणि नंतर बाहेर पडतात ही सवय तुम्हाला गरीब करू शकते जेथे बाथरूममध्ये घाण पाणी साचते त्या पाण्यामुळे नकारात्मक ऊर्जा निर्माण होते आणि या नकारात्मकतेमुळे घरात आजारपण गरिबी वादविवाद होत राहतात आणि माणसाची प्रगती खुंटते तीन तुमच्या या सवयींमुळे राहू आणि केतू तुमच्यावर नाराज होऊ शकतात राहू आणि केतूचा अशुभ प्रभाव त्या लोकांवर होतो जे स्वच्छ राहत नाहीत आणि अशा लोकांना शनीच्या कोपाचा सामना करण्याची वेळ येते एकाच वेळी स्नानगृहात घाणेरडे पाणी सोडल्यास भगवान वरूनही कोपतात तुमच्या या सवयीमुळे तुमच्या घरचे पैसे कमी होऊ लागतात चार तुटलेले केस बाथरूममध्ये सोडणे काही लोकांची वाईट सवय असते की आंघोळ केल्यानंतर ते तुटलेले केस बाथरूममध्ये सोडतात तुम्हाला ही सवय असेल तर सुधारा असे केल्याने शनिदेव आणि मंगळ क्रोधित होतात आणि तुम्हाला त्याचे दुष्परिणाम भोगावे लागू शकतात आपल्या घरात असे करून नकारात्मकता वाढते ग्रहांच्या अशुभ प्रभावामुळे तुमच्या कामात अडथळे येत राहतात कामे पूर्ण होत नाहीत आणि तुम्हाला तुमच्या करिअरमध्येही संघर्षांना सामोरे जावे लागते पाच बादली नेहमी अशी ठेवा काही लोकांना बाथरूममध्ये अशी बादली ठेवायची सवय असते की आंघोळीनंतर उरलेले पाणी बादलीत असेच टाकून देतात ही चूक सुधारा बाथरूममधून बाहेर पडताना बादली परत भरून ठेवा बादली रिकामी ठेवायची असेल तर उलटी ठेवा रिकामी बादली बाथरूममध्ये ठेवल्याने घरातील धनहानी होते घरातील पैसा दवाखान्यात जास्त जातो घरातील माणसे एकापाठोपाठ आजारी पडू लागतात आणि तुमच्या घरात गरीब यायला वेळ लागणार नाही सहा जर तुम्ही अंघोळ करताना चप्पल घालत असाल तर तुम्हाला आर्थिक संकटांचा सामना करावा लागू शकतो चप्पल घातली असेल तर अंघोळीनंतर पुन्हा पायात पाणी टाकू नका असे केल्याने धनहानी होते सात अंघोळ करून आल्यावर महिलांनी लगेच सिंदूर लावू नये मुलींनी माता भगिनींनी अंघोळ केल्यावर लगेच सिंदूर लावू नये कारण असे मानले जाते की याने पतीचे आयुष्य कमी होते आठ आंघोळीनंतर लगेचच नखे कापू नयेत नखे दर मंगळवारीच कापावीत याने लक्ष्मीप्राप्तीचे योग बनतात असे करणे शुभ मानले जाते परंतु आंघोळ केल्यावर केव्हाही लगेच नखे कापल्याने आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असते नऊ ओले कपडे सोडू नका काही लोकांना बाथरूममध्ये ओले कपडे घालून आंघोळ करण्याची सवय असते आणि अंघोळ झाल्यावर ते ओले कपडे बाथरूममध्ये सोडतात तुम्ही असे करत असाल तर ही सवय पूर्णपणे सोडा असे केल्याने सूर्यदेव तुमच्यावर कोपतील तुमच्या राशीचा सूर्य कमजोर होईल आणि मग तुमच्या जीवनात आदर आणि वैभवाचा मान सन्मान यांचा अभाव निर्माण होईल दहा बाथरूम उघडे ठेवू नका याचा परिणाम घराच्या ऊर्जेवर होऊ शकतो आणि पैशाचे नुकसान होऊ शकते तसेच अस्वच्छ पाण्यामुळे जंतू संसर्ग होण्याची शक्यता वाढते परिणामी घरात आजार पण येते नकारात्मक शक्तींमुळे घरातील लोकांच्या मनस्थितीवर विपरीत परिणाम होऊ शकतो अकरा आंघोळीनंतर बादली अशी ठेवा आंघोळीनंतर बादलीत उरलेले पाणी सोडण्याची किंवा रिकामी करण्याची बहुतेकांना सवय असते ही सवय चांगली नाही श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ ही छोटीशी माहिती आपल्याला आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनेलला सबस्क्राईब करा धन्यवाद